झालेत. अवघे सहा चेंडू शिल्लक आहेत आणि अवघ्या आठच धावा शिल्लक आहेत. चलिए भाई ऋषिकेश चालके, ज्यादा टाइम मत लीजिए, नहीं तो आपको भी पेनलाइज किया जा सकता है. आयोजक हमारे आशीष चालके बता रहे हैं. ऋषिकेश निघाला है. दबाव खालचा पहिला बॉल, पहिला बॉल लेग कटर बॉल, धीम्या गतीचा अगदी चाललाय. सबमरीन बॉल होता, सबमरीन सारखा निघून गेला विकेट किपरच्या हाती. आणि या विकेटवरती या ऋषिकेशच्या पहिल्या चेंडूचा वार, जिथे पाच चेंडू आठ धावा, आठ धावा आणि पाच चेंडू शिल्लक आहेत. कारण की मॅच ही दबावाची आहे, अधिकचा वेळ घेत आहेत, परंतु अधिकचा वेळ देणं आम्हाला देखील जमणार नाहीये. ही मॅचच अशा मोमेंटमध्ये आहे ना की दोन्ही बाजूनी वेळ घेण्याचा प्रयत्न खेळाडू करतील, स्वतःला वेळ देण्याचा प्रयत्न करतील. बराच वेळ प्रमोद या खेळाडूने दिलाय क्रीजच्या आतमध्ये, परंतु त्याला पाच चेंडू मागे आठ धावा या जमा कराव्या लागणार आहेत. फुलर लेंथचा बॉल आहे, ओव्हर कव्हर सोडवलाय, चेंडू चाललाय चाललाय निघून निघून चाललाय. महत्वाच्या क्षणाला आलेला, कठीण काळामध्ये आलेला हा चेंडू फरार चौकार. चेंडू शिल्लक आहे. चार चेंडू मध्ये चार चांद लगावण्याचं काम या बॉलवरती जी बाउंड्री आली आहे ते प्रमोद मरागजेने केलंय, परंतु येणारे चार चेंडू मेहनत करावी लागेल. आता सांगावं लागेल ऋषिकेश चाळकेला, yes I definitely do it. हे कार्य मला करायचं आहे. जिद्द राहू दे परी जिंकण्या परी, खऱ्या अर्थानं मनामध्ये ती जिद्द ठेवावी लागेल. सिंगल मिळेल, दुहेरी धावेचा प्रयत्न. नवीन बॅटर क्रुशल मोमेंट मध्ये विकेट लूज होतोय. नवीन बॅटर येणार आहे. हा दबाव वणू शकत आहेत ऋषिकेश चाळके अँड टीम अमरदीप दौली संघ, कारण की येणारा फलंदाज फ्रेश राहणार आहे. दबावाखालची मॅच आहे. डीजे मास्टरला आपण थांबवतोय. नवीन फलंदाज, यंगस्टर फलंदाज आहेत. भाई चलिए जय भवानी टीम के सभी सभी दर्शक थोडा पीछे आइए. संकेत कदम सगळ्यांना मागे यायचंय. अतुल दादा सगळ्यांना मागे घ्यायचंय. तीन चेंडू तीनची मॅच आहे. तीन बॉल तीन धावा, तीन धावा तीन चेंडू शिल्लक आहेत. बघू शकाल आपण ही पहिल्या साखी फेरीमधली मॅच आहे, परंतु जय भवानी क संघ म्हटला ना तर आज ज्या पद्धतीने त्यांनी खेळ केलाय तर मी म्हणेल त्यांच्यासाठी एखादी मेगा फिनाले असेल ही मॅच. आणि ते देखील अमरदीप दौली संघाला घाम फोडण्याचं काम केलंय. मॅच कब्जामध्ये आली आहे.
नवीन बॅटर आलाय, नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये. हा छोटासा फलंदाज दाखल झालाय. तीन धावा अवघ्या आहेत. नजदीकी बनवली जाऊ शकते आणि ती पाहिली आपण. एक खेळाडू आपण अगदी पाहू शकाल सिली मिड ऑफच्या पुढे तैनात केलाय आणि हा चेंडू महत्वाचा या ओव्हरमध्ये, मॅच मध्ये. लेकर चेंडू आहे, एज घेतली आहे, सरळ चेंडू विसावला आहे यष्टीरक्षकाच्या हातामध्ये. हा खऱ्या अर्थानं टर्निंग पॉइंट ठरू शकतोय. भाई देखिए ड्रॉप सीन के हीरो बन के आए, क्लाइमेक्स में भी देखिए आए, लेकिन फिर भी पिक्चर उठाने का काम, ये मैच उठाने का काम ऋषिकेश चालके करते हुए. वन विभागाचे माजी सचिव सन्माननीय श्रीयुत गणेशजी सावंत साहेब आमच्या मुख्य व्यासपीठावरती उपस्थित होत आहेत. आमच्या विनंतीला मान देऊन ते उपस्थित झाले. मनपूर्वक स्वागत आहे. आपण अनुभवत आहात अमरदीप ट्रॉफी. काय तर्रार आहे या मॅचचा. अमरदीप धौली आणि जय भवानी कुसावडे क काय अप्रतिम मॅच सुरू आहे. दोन चेंडू अवघे शिल्लक राहिले आहेत. आता जिंकण्यापरी मनामध्ये ध्यास आहे, सर्व काही आता पणाला लावलंय, कर्तृत्व नेतृत्व सगळं काही आज मैदानाच्या आतमध्ये आहे. परंतु या मधल्या क्षणामध्ये प्रयत्न प्रयत्न पुढे घेऊन चालले आहेत. एका संघाला कधी एका संघाला पुन्हा एकदा पिछाडीवरती आणत आहेत. हा ना हा ना सुरू आहे. दोन बॉल आणि तीन धावेची आवश्यकता जय भवानी संघाला. फटका दमदार आहे, अक्रॉस the line खेळलेत खेळलेत खेळलेत. निखिल आहे तर इथून दुसऱ्या धावेचा प्रयत्न. समीर चाळकेने काय केलंय, तिसऱ्या धावेचा प्रयत्न मैदानाच्या आतमध्ये, परंतु ही तिसरी विजयाची धाव रोखण्यापासून वंचित ठेवलंय. प्रमोद बराजे स्ट्रायकर एंडकडे दाखल झालाय. मॅच होती कुठे, मॅच आली आहे कुठे. यालाच तर मित्रांनो म्हटलं जातं ना की क्रिकेट आहे, आणि या क्रिकेट म्हटलं गेलं तर रंग बदलणारा सरडा, आणि या सरड्याने आता रंग ब-, दाखवलेत आपले. कधी दाखवले रंग अमरदीप धौली संघाच्या बाजूने, कधी रंग दाखवताना पाहिलं जय भवानी संघाच्या बाजूने. आता या शेवटच्या बॉलचा रंग कोणाच्या बाजूने, जय भवानी कुसावडे संघाच्या बाजूने जाणार. ही निळी जर्सी पुन्हा एकदा झळकणार की आता या पिवळी जर्सीमध्ये असणाऱ्या आयोजकांचा खेळ पुन्हा एकदा ते साजरे करणार. नजदीकी बनाई जा सकती है, बघू शकता जवळीक बनवली गेली आहे. घेऱ्याला खऱ्या अर्थाने टाईट केलं जात आहे, कारण की इनफिल्डच्या आतमध्ये ही मॅच ज्या पद्धतीने टाईट झाली आहे त्या पद्धतीने टाईट फील्ड आवश्यक राहणार आहे, कारण की केवळ एक चेंडू शिल्लक राहिला आहे. या एका चेंडू मागे केवळ आणि केवळ एका धावेची आवश्यकता आहे. वेळ घेतला जातोय क्षेत्ररक्षणामध्ये. क्षेत्ररक्षकांना देखील मी म्हणेल की आता मेहनत करावी लागणार आहे, पाठीराख द्यावा लागणार आहे, परंतु आता त्यांच्या पाठीराखांच्या देखील खऱ्या अर्थानं म्हणू शकाल फासण्या झालेत, फासफूस फासफूस, कारण की मॅच क्रुशियल मुवमेंटमध्ये एक बॉल एक धाव. ऋषिकेश सायके टीम अमरदीप धौली की प्रमोद आणि सोबतीनं जय भवानी कुसावडे. दबाव दबाव आहे ना तो साफ झळकलाय आणि एखाद्या चांगल्या खेळाडूची जर ओळख पटवायची असेल या दबावाच्या खाली, एका कठीण संकटाच्या काळी या चांगल्या खेळाडूची ओळख स्पष्ट केली जाते. आणि असा एक चेंडू ऋषिकेश चाळकेसाठी देखील हृदयाचे ठोके वाढवणारा, त्याच्या पाठीराख्यांसाठी हृदयाचे ठोके वाढवणारा आणि जय भवानी टीमच्या प्रमोदसाठी देखील इम्पॉर्टंट आहे. एक बॉल एक रन. हा चेंडू हा चेंडू काय सांगेल, एज घेतली, मॅच जिंकली. काय कमालीची मॅच आहे, कमालीची मॅच आहे, कमालीची मॅच आहे. एक बॉल एक पर्यंत मॅच आली आहे. ऋषिकेश चाळकेसाठी एकदा जोरदार टाळ्या उजावू द्यात. काय मॅच त्याने बनवली आहे.